श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. देव म्हणतात, स्वामी माऊली सांगतात, तुझ्या प्रतीक्षेची वेळ संपत आली आहे. तू जे काही आकर्षित करू इच्छितो, मग ते सुख असो, वैभव असो, आनंद असो, आता तुझी प्रतीक्षा संपवण्यात येत आहे. मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकत असशील तेव्हा माझे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. तुझ्या समस्या ज्या आर्थिक आहेत, काही त्रास आहेत, काही अशा गोष्टी आहेत, काही उणीवा आहेत, त्या सर्व काही समाप्तीकडे नेणारा हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. आता तुला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही, कारण मी तुला विपुलतेने भरभराटीने भरण्यासाठी आलो आहे. देव म्हणतात, मनातील वेदना कमी होतील. दुःख, ताण, तणाव आणि संघर्षांना कमी करण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वीतेकडे नेल्या जाणार आहे. देव म्हणतात, बाळा, तडजोड करण्याची आवश्यकता नाही. सर्वोत्तम आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. तुझ्या तुटलेल्या स्वप्नांना मी पुन्हा एकत्रित आणून तुला आशीर्वादित करतो, तुला त्या हंगामात नेणार आहे. तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण आता लवकरच तुमचे जीवन आनंदाच्या परिवर्तनाने भरल्या जाणार आहे. तुम्ही ज्या शोधात आहात तेच आता तुमच्यापर्यंत येणार आहे. मनातील वेदना आणि दुःखांना, त्रासांना तुम्ही कंटाळून चुकीचे मार्ग कधीही निवडू नका, कारण देव तुम्हाला आता स्थिरतेकडे नेणार आहे. स्थिरता म्हणजे सौभाग्य होय. जर तुम्ही आर्थिक प्रश्नांनी, विवंचनेने गुंतला आहात, त्रासात आहात, तर लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात असे काही प्राप्त कराल ज्यामुळे तुमच्या जीवनातील ते दुःखाचे, त्रासाचे दिवस संपून तुम्हाला सुखाची अनुभूती आशीर्वादित करण्यासाठी देव स्वतः माऊली रूपात इथे उपस्थित आहे. ज्या क्षणाला तू माझी प्रार्थना केली आहेस त्या क्षणापासून दिव्य आशीर्वाद तुझ्यासमोर येत आहेत. सुखाचे दिवस सुरुवात होतील, कारण तुम्ही पाहिलेल्या कमतरता आता नष्ट करण्यात येणार आहेत. तुमच्या वेदनेला, तुमच्या दुःखाला, त्रासाला देवाने दूर करण्याचे ठरवले आहे. तुमची प्रतीक्षा लवकरच संपवण्यात येणार आहे.
तुम्ही ज्या गोष्टींसाठी वाट पाहत आहात, ज्या आनंदाची वाट पाहत आहात, तेच आता तुम्हाला मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, स्वतःला कधीही इतरांपेक्षा कमी मानू नकोस. मी तुझ्यासाठी खूप काही योजना करत आहे, ज्या योजना तुझ्यासाठी आता अंमलात येणार आहेत. जर तू प्रयत्नवादी होऊन ते स्वीकार करण्यास तयार असशील तर चमत्कार घडतील आणि तुझी अपेक्षा पूर्ण होईल. निरंतर तुम्ही केलेल्या प्रयत्नांमध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात, तेव्हा प्रयत्न थांबवण्याची आवश्यकता नाही. अधिक प्रयत्न केल्यास मोठे यश तुमच्यापासून लांब नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादाने तुमच्यासाठी ते सर्व काही येत आहे. तुझा विश्वास जितका माझ्यावर असेल तितकाच तुझ्या आत्मविश्वासावर आणि तुझ्या कार्यांवर ठेव, कारण तेच तुला सफलतेकडे घेऊन जाणारे साधन आहे. देव कधीही तुमची प्रतीक्षा संपवू शकतात. अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुमच्यासोबत मोठे चमत्कार घडू शकतात. तुमचाही विश्वास दैवी शक्तीवर, आशीर्वादांवर असेल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, पुढच्या क्षणाला तुम्ही ते आनंदी आशीर्वाद प्राप्त करू शकता. फक्त विश्वासाने भरा, आनंदाने भरा आणि जे काही तुमच्या वाट्याला येत आहे ते स्वीकार करण्याची क्षमता मी तुमच्यात जागृत करत आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की काही गोष्टींना उशीर होत आहे, माझ्या मनाप्रमाणे काही घडत नाही, काही हालचाली, काही संदेश मिळत नाही. पण तसे काही नाही. उशीर होण्याआधी तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे. दर्जेदार जर तुम्हाला प्राप्त करायचे आहे तर आत्ताच होय म्हणा. उच्चतम जीवनासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमच्या वेदना, दुःख आणि संघर्षांना संपवणारा हा संदेश पवित्र आहे, दैवी ऊर्जेने परिपूर्ण आहे. आज ज्या क्षणाला तुम्ही माझी प्रार्थना कराल त्या क्षणापासून तुमची ऊर्जा वाढवण्यात येईल. तुम्हाला न्याय हवा आहे. काही ठिकाणी काही लोकांनी तुमच्या मनाच्या विरोधात कार्य केले आहे, त्यामुळे तुमच्या मनाला झालेला मनस्ताप, दुःख, वेदना झाल्या आहेत. त्या सर्व काही मी माझ्या आशीर्वादाने तुम्हाला आज दूर करणारे आशीर्वाद प्रदान करून तुमच्या मनातील क्लेश, त्रास आणि विवंचना दूर करण्यासाठी आलो आहे.
जेव्हा तुमचे मन उद्विग्न होते तेव्हा मी तुम्हाला शांत करण्यासाठी संदेश पाठवतो. आजही त्याचप्रमाणे मी संदेश देत आहे. हा संदेश जे कोणी माझे प्रिय बाळ शेवटपर्यंत ऐकतील त्यांच्यावर माझी दैवी कृपा निरंतर राहील. त्यांच्या आशीर्वादांना ते वाढवू शकतात, त्यांच्या आर्थिक समस्यांना ते कमी करू शकतात. आर्थिक उन्नतीसाठी, प्रगतीसाठी ते जे काही प्रयत्न करत आहेत त्यात मी त्यांना यशाने भरतो, आशीर्वादाने भरतो आणि त्यांना उच्च पदावर नेतो. देव म्हणतात, सर्व काही स्वर्गातून येत आहे, ते तुमच्या दिशेने पाठवल्या जाईल. जर तुम्ही माझी प्रार्थना आतुरतेने आणि खूप काही विनंतीपूर्वक करत असाल तर क्षणार्धात देखील चमत्कार होतील. जर तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण केल्या जाव्यात असे तुम्हाला वाटत असताना देव तुमच्यासाठी दरवाजे उघडतो, जे दरवाजे पुन्हा कधीही तुमच्यासाठी बंद होणार नाहीत किंवा तुम्हाला त्यात प्रवेश करण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. ते आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच असतील. ते आशीर्वाद तुमच्याकडून कोणीही काढून घेऊ शकत नाही किंवा त्यावर कुणीही दावा करू शकत नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कर्माचे फळ म्हणून तुम्हाला दिल्या जात आहे. ज्या क्षणाला देव तुमची विनंती ऐकतो, तुमची प्रार्थना ऐकतो आणि तुमच्या परिस्थितीत तुम्ही जे काही परिवर्तन घडवून आणू शकता त्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न पाहतो, तेव्हा देव तुम्हाला अनेक नवनवीन आशीर्वादाने, नवीन संधींनी आणि नवीन अशा गोष्टींनी भरतो जिथे तुम्ही प्रगतीच्या दिशेने पुढे जाऊ लागता. ती प्रगती तुमच्यासाठी नवीन जरी असली तरी तुमच्यासाठी ती स्वीकार करण्यासाठी अगदी सोपी आणि सहज होते, कारण देव आशीर्वाद देतात, चमत्कारही देव घडवून आणतात. देवाकडे दिव्य शक्ती आहे, जी परमेश्वरी शक्ती आहे. ती दिव्य असून तेजस्वी आहे. तिच्यावर फक्त चांगल्या बाळांचाच, जे सत्याच्या मार्गावर चालतात, देवाच्या मार्गावर चालतात, त्यांचाच विजय निश्चित केला जातो आणि ती त्यांना प्राप्त होऊ लागते. जर तुम्हीही चांगले कर्म केले, दिव्य तेज प्राप्त करण्यासाठी प्रयत्न केले, चांगल्या मार्गावर चाललात, सत्य बोललात, सत्य अनुभवले, तरच ते तुम्हाला मिळणार आहे. देव म्हणतात, माझ्याकडे न्याय आहे, पण तो त्यालाच मिळणार जो योग्य पद्धतीने चांगले कर्म करेल. मला प्रत्येकासोबत न्याय करायला आवडेल, कारण माझे प्रत्येक बाळ आपल्या स्वकर्तृत्वावर काही गोष्टी निर्माण करू शकतात, कारण मी त्यांच्यात ते पैलू निर्माण केले आहे.
ती शक्ती दिली आहे, ते सामर्थ्य दिले आहे. त्याच्या हाताने तो खूप काही गोष्टी घडवू शकतो. म्हणूनच मी त्याच्या हाताला शक्ती दिलेली आहे. आता या क्षणालाही तुम्ही काही आशीर्वाद मागत असाल तर मी नक्कीच तो तुमच्या दिशेने पाठवेन आणि तो तुम्ही स्वीकार करावा. कधीकधी गुणात कित्येक गुण असतात, त्या गुणाच्या जोरावर तो आपले भविष्य घडवतो. मग हे कुठून येते? हे गुणाचे खूप काही अदृश्य शक्ती आहे जी मी तुम्हाला प्रदान करतो. प्रत्येकात वेगळे काहीतरी आहे. मग हे कुठून येते? ते सर्व काही आशीर्वाद स्वर्गातून तुमच्यासाठी पाठवले जातात. तुमच्या इच्छाशक्तीवर ते निर्भर करते की तुम्ही काय निवडता. मग जे तुम्ही काही निवडता त्यातून तुमच्यात ते सर्व काही भरल्या जाते, आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात, आणि तुमच्यात ती कला विद्यमान होते आणि तुम्ही प्रखरतेने ते कार्य पूर्ण करू शकता. तुम्ही एका दिव्य प्रकाशाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुमच्या जन्माआधीही मी तुमच्या सोबत होतो आणि प्रत्येक क्षणाला मी तुमच्या सोबत आहे. माझे वचन तुम्हाला आहे की हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी माझा प्रिय बाळ विश्वास ठेवतो त्याच्यासाठी मी निरंतर सदैव इथेच आहे. मी कुठेही गेलेलो नाही आणि मी कुठूनही आलेलो नाही, तर सतत मी तुमच्या अवतीभोवती आहे. यावर विश्वास ठेवा, कारण देव आहे, होते आणि सतत असणार आहे. देवावर विश्वास असल्यास होय, माझा दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. दैवी आशीर्वाद त्यांनाच प्राप्त होतात जे विश्वासाने भरू इच्छितात. देवांवर त्यांची संपूर्ण श्रद्धा आणि भक्तीने अंतःकरणापासून श्रद्धा आहे. आता या क्षणाला हा स्वामी संदेश जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ ऐकत आहे त्यांच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद चिरकाल निरंतर राहील. त्यांच्या धनाच्या समस्या, आर्थिक समस्या स्वामी स्वतः संपवून टाकतील आणि त्यांना आशीर्वादाच्या रूपात भरभराट, सुख, संपन्नता आणि वैभवाने पूर्ण केल्या जाईल. या दिवाळीनंतर ज्यांनी कुणी जे काही भक्तिमय सर्व काही केले आहे आणि मनापासून देवाची सेवा केली आहे, नामस्मरण केले आहे आणि आपल्या कर्मात मन लावले आहे, त्यांना त्यांना हे आशीर्वाद भरभराटीच्या स्वरूपात प्राप्त होऊन त्यांच्या घरातले ते सर्व प्रश्न संपवण्यात येणार आहे, त्यांची काळजी दूर करण्यात येणार आहे आणि त्यांना भरभराटीचा आशीर्वाद देण्यात येणार आहे. त्यांच्या मुलाबाळांसाठी सुखाची आशा निर्माण केल्या जात आहे. जिथे जिथे त्यांना जे काही हवे आहे ते प्रदान केल्या जात आहे.
स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे ऐकल्या जात आहे तिथे सतत भरभराट हो, सुख संपन्नता येवो आणि ऐकणारे मन हृदय पवित्र हो. स्वामीमय मनातल्या मनात नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत रहा. तुमच्या जीवनात स्वामीमय ऊर्जा सतत प्रवाहित होत राहो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.